नागपूरजवळील वेडाहरी गट भक्ती पार्कजवळ गायींनी भरलेला ट्रक पकडण्यात आला आहे. त्यातील 3 गायींचा मृत्यू झाला आहे. वेडाहरी गट ग्रामपंचायत रोडवर सकाळी गायीने भरलेला ट्रक आढळून आला असता ग्रामस्थांनी चौकशी केली, तेव्हा त्यामध्ये दोरीने बांधून गायी दिसल्या. नंतर गावात ही माहिती पसरताच मोठा जमाव त्या ठिकाणी पोहोचून पोलिसांना कळविण्यात आले. त्यानंतर घटनास्थळी पशु आरोग्य यंत्रणेकडून गायींवर उपचार करण्यात येत आहे. ट्रक चालकाने घटनास्थळावरून पळ काढला असून या गायी नेमक्या कुठे नेल्या जात होत्या?
म्हणजे गाडीला काही झालं असेल वाटते, काही प्रॉब्लेम, गाडी खराब झाली किंवा काय झालं हे माहीत नाही, पण गाडीच्या एक लाईट फुटलेला होता समोरच्या आणि गाडी ती थांबलेली होती आणि गाडी हालचाल करत होती, हलत होती गाडी. म्हणून एका गावकऱ्याला दिसला, त्यांनी मग इतरांना सांगणं चालू केलं. मग आम्ही येऊन पाहिलं तर गाडीमध्ये गाई बांधलेल्या होत्या, 40 ते 50 गाई अशा अदरच्यावर बांधलेल्या होत्या. आणि मग काय करावं काय नाही, पोलीसवाल्यांना फोन केला, पोलीसवाले वेळेवर आले नाही.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.